शिवकथा प्रवक्ते हरिभक्त परायण श्री समाधान महाराज शास्त्री केज निवासी यांचा भव्य सत्संग सोहळा श्रीमद भागवत कथासार या कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमाचे आयोजक दिनकर धर्माजी पाटील, माजी सभागृह नेता, नाशिक महानगरपालिका यांच्या हस्ते विधिवत पूजा करून आणि महाराजांचं पूजन करून आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. पवननगर सिडको येथील स्टेडियमवर या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमप्रसंगी राजकीय क्षेत्रातील मान्यवर, परिसरातील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी दिनकर पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आजपासून या सर्व गुरुजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आता संकल्प सोडलेला आहे. जगाच्या कल्याणासाठी, विश्वशांतीसाठी. काही माणसं जन्मजात सामर्थ्यवान असतात, कर्तृत्ववान असतात. तसे आमचे सामर्थ्यवान भागवताचार्य, रामायणाचार्य, कीर्तनकार, शिवमहापुराण कथाकार, गाडाभर अभ्यास की ज्यांचं नाव घेतल्यावर सर्व बंधू भगिनी खुश होतात आणि सांगतात, अण्णा समाधान शर्मा महाराज येणार आहेत का? अशा सामर्थ्य कथाकाराच्या मुखातून आठ दिवस आपल्याला कथा ऐकायची आहे. मी प्रथम उल्लेख केला की जगाच्या कल्याणासाठी, विश्वशांतीसाठी ही कथा आपण सुरू केलेली आहे. आपण पहिल्या वर्षी रामकथा केली, मागच्या वर्षी शिवमहापुराण केलं आणि आता भागवत कथा. खरं तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अनेकांना प्रश्न पडतो की पावसाळ्यामध्ये दिनकर पाटील कथा कसे करतात, परंतु जगावेगळंच काम करायचं आणि सगळ्या जगाचं कल्याण व्हावं या दृष्टिकोनातून काम करण्याचा हेतू आमच्या कुटुंबाचा आहे. पत्नीची खूप मोठी साथ असते लता पाटलांची, लता पाटील पण आलेली आहे. कारण कुटुंबामध्ये माझा मुलगा अमोल पाटील हा सुद्धा मला खूप साथ देतो. कारण का कोणताही कार्यक्रम घ्यायचा म्हणल्यावर त्याला खूप खर्च असतो आणि मग सगळ्यांच्या विचाराने ते काम करावं लागतं.
म्हणून मी जरी पुढारी जरी असलो परंतु बोले तैसा चाले त्याची वंदाई पावले. काही माणसांचा जन्म, जसा महाराजांचा जन्म जनतेला ज्ञान देण्यासाठी, अख्खं आयुष्य ही माणसं आपलं संपूर्ण जीवन जगाच्या कल्याणासाठी समर्पित करत असतात. ही कथा झाली की उद्या ते परत कुठंतरी कीर्तन प्रवचन असणार, ती करून पुन्हा कथेला येणार. इतकं कष्ट करून हे काम उभं करावं लागतं. आणि खरं तर आमच्या कुटुंबाचा जन्म हा देवकार्य करण्यासाठी झालेला असं मला वाटतं. सव्वाशे मंदिरं मी माझ्या भागात बांधली आहे, ती सर्व जाती धर्माची, जाती धर्माच्या जे जे देव असतील त्या देवांची स्थापना केलेली. इथं राजेंद्र सोनवणे येईल. आता राजेंद्र सोनवणे दोन तिसऱ्या वर्षापासून इथे या कार्यक्रमाला येत असताना मला एकदा सांगितलं, कार्यक्रम झाल्यावर, अण्णा आमचं महादेवाचं मंदिर आहे, ते तुम्ही आम्हाला चांगलं करून द्यायचं. मी सोनवणेला सांगितलं, मी फक्त एकदा येतो बघून जातो. राजेंद्र सोनवणेचा गल्लीतलं मंदिर महादेवाचं राजेंद्र सोनवणेला गल्लीला पाहिजे तसं बनवून दिलं. इथं कोणता चौक आहे तुमचा राजेंद्र? कालभैरव चौकामध्ये तुम्ही एकदा जाऊन या, कसं सुंदर मंदिर झालं.
तसेच समाधान महाराज यांनी सत्संगाचा कार्यक्रम पार पडला.
त्या नाशिक नावाच्या तीर्थक्षेत्रामध्ये परमादरणीय श्रद्धेय संत सेवक आणि जनसेवक असे दोन्ही उपाधी ज्यांना सार्थ ठरतात ते माझे स्नेही पित्रवत माझ्यावर प्रेम करणारे दिनकर अण्णा पाटीलजी यांच्या कुशल आयोजनामध्ये मायबी आली आहे, अमोल आहे आणि खूप कष्ट करणारी मंडळी व्यासपीठावर पूज्य सर्व भूदेव मंडळींनी वेदांच्या मंत्रोच्चारानं सुरू केलेला हा कृष्ण कथेचा प्रेमसागर, त्याच्यातले जे मुख्य वैदिक भूदेव आहेत त्यांना वंदन करतो. महानुभाव पंथाचे जे पूज्य चरण महाराज मंडळी आली आहेत त्यांनाही वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व विविध क्षेत्रातून आलेली मंडळी, अण्णांचे स्नेही, त्यांचे मित्र, पोलीसच्या क्षेत्रामध्ये असणारा अत्युच्च पदस्थ एक गोड व्यक्तिमत्व माझे बंधू गोविंद भाऊ घुगे, तुम्ही सगळे बसलेले जे समोर आहेत, जीवापाड माझ्यावर जीव लावणारी तुम्ही सर्व मंडळी, तुमच्या सर्वाचरणी व्यासपीठाकडून मंडपामध्ये खेळणाऱ्या ईश्वरी, एक लक्षात घ्या, ते जसं म्हणले ना, जन्मल्यापासून महाराजांना ही कृपा आहे, तसं तुम्ही म्हणता तसं अण्णा बरोबर आहे. सेवा करण्यासाठी तुमच्याकडं पैसा सगळ्याकडे आहे, पण खर्चायची बी दानत लागते ना. हो, मी लई पैशावाले गरीब बघितले. काय म्हणाल कळलं तुम्हाला? मी अनेक पैशावाले गरीब बघितले ज्यांच्याकडे फक्त पैसेच आहेत, प्रेम नाही. बघा, मोकळ्या मोकळ्या मनाने सांगाल वहिनी, ताई ऐका, इकडे लक्ष द्या दादा. बारा स्कंदाचा हा ग्रंथ आहे. किती स्कंद? तुम्ही ऐकलेले असतील भागवत, तुम्ही काय थोडे महाराज गेले आहेत तुम्ही, पण असे बसत आहेत काय काय जण, हो का, कोणची बी कथा चालू द्या, आपण म्हणलं ना भागवत माहित आहे मला. पहिला स्कंद भगवंताचं दक्षिण चरण आहे. लक्षात ठेवा मी काय काय सांगणार. पहिला स्कंद भगवंताचं दक्षिण चरण आहे, दुसरा च स्कंद त्याचं वाम चरण आहे, तिसरा च स्कंद दक्षिण भुजा आहे, चौथा स्कंद वाम भुजा आहे, पाचवा स्कंद दक्षिण बाजूचं ऊर आहे, सहावा स्कंद वाम बाजूचं ऊर आहे, सातवा स्कंद दाहिनी हतेली, आठवा स्कंद दक्षिण वक्षस्थल, नववा स्कंद वाम वक्षस्थल, दशम स्कंद भगवंताचं हृदय, एकादश स्कंद ललाट आहे आणि द्वादश स्कंद बाई हतेली. असा पूर्ण बारा स्कंद म्हणजे कृष्णाचे बारा अवयव सांगितले. आणि याला मराठीमध्ये, बरोबर आहे महाराज, आरतीमध्ये असं म्हणतात, ग्रंथ नवे हा श्री कृष्ण गीते वेधी मन पूर्ण, अनन्य होता या शरण, खचित टळे जन्म मरण. त्रिताप जाती चिरये शांती, नाथ ही वरती कृष्णपदी ठेवो माथा, आरती करू तुझ भगवंता. जय. तुमच्या लक्षात आलं?
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.